नमस्कार, तुमचं स्वागत आहे Chaitali's Kitchen Diaries. तर आज आपण ढोकळ्याचा आणखी एक प्रकार बघणार आहोत, तो म्हणजे sandwich dhokla. Sandwich dhokla हा दिसायला खूप चांगला दिसतो आणि खायला पण खूप छान वाटतो आणि लहान मुलांना असं काही जर वेगळं करून दिलं तर त्यांनाही खायला खूप आवडतो. तर आपण आज त्या sandwich dhokla पाहू. Sandwich dhokla करण्याकरता मी इथे मोठ्या वाटीने एक वाटी तांदूळ घेतलेला आहे. हा माझ्याकडे आहे तो मी राशनचाच तांदूळ घेतलेला आहे. अर्धी वाटी उडद डाळीचा सोल घेतला आहे आणि अर्धी वाटी जाडे पोहे घेतले आणि त्यामध्ये टाकण्यासाठी थोडी मेथीचे दाणे घेतले. जेव्हा आपण कोणती उडदाची डाळीची पासून recipe बनवतो तेव्हा त्याच्यामध्ये थोडे मेथीचे वगैरे दाणे टाकले तर ते आपल्याला पोटाला बाधित नाही. recipe ला सुरुवात करूया. तर प्रथम मी एका बाउलमध्ये जी आपण एक वाटी तांदूळ घेतले ते टाकले, त्यातच उडदाचा डाळीचा सोल जो आहे घेतला तो टाकला आणि जाड पोहे जे घेतले होते ते टाकले आणि थोडे मेथी दाणे टाकून घेतले. आता सर्व आपण हे एकदा 2-3 पाण्याने स्वच्छ करून घेऊ. तुम्ही पाहू शकाल इथे मी सगळं साहित्य स्वच्छ करून घेतलं. आता आपण याच्यामध्ये भरपूर अशा प्रमाणात पाणी टाकून हे 5 ते 6 तासासाठी ठेवून देऊया. तर आता 5-6 घंट्यानंतर आपलं सारण हे आता असं दिसेल. आता आपण हे ग्राइंड करून घेऊ मिक्सरच्या पॉटला आणि याच्यामध्ये पाणी नाही टाकायचं जास्त, हे थोडं रवाळसरच काढूया. तसे ढोकळ्याचं पीठ रवाळसरच पाहिजे. मी आता हे ग्राइंड करून घेते. संपूर्ण मिश्रण मी ग्राइंड करून घेतलं. आता हे आपलं मिश्रण झालेलं आहे पूर्ण ग्राइंड करून. आता आपण हे पुन्हा 5-6 घंट्यासाठी तसंच झाकून ठेवून देऊया. नंतर मग आपण याचा sandwich dhokla करूया. आता आपण sandwich ढोकळ्यासाठी लागणारी जी चटणी आहे ग्रीन ती बनवून घेऊ. त्यासाठी आपण इथे मी घेतलेला आहे डाळवा घेतला एक छोट्या वाटीने, जिरं, 2 हिरव्या मिरच्या, आणि भरपूर सारी अशी कोथिंबीर घेतली आहे आणि त्यातच थोडं मीठ पण टाकून घेऊया आणि आपण हे पूर्ण आता ग्राइंड करून घेऊया. तुम्ही आता इथे पाहू शकाल, ग्राइंड करून घेतल्यानंतर हे असं दिसतंय. याच्यामध्ये आपण काही पाणी नव्हतं टाकलं, तर आपण याच्यात किंचित असं पाणी टाकू, थोडंसं, बिलकुल अगदी थोडंसं बस. आणि आता पुन्हा ग्राइंड करून घेऊ. आता पाणी टाकल्यानंतर ही छान अशी चटणी तयार झाली आहे, ग्रीन चटणी. आता पुढील प्रोसेस करूया. जे 5-6 घंटे फुलण्याकरता पीठ ठेवलं होतं ते आता आपलं छान फुललेलं आहे, पाहू शकाल तुम्ही इथे. तर आता आपण यातलं 2 चमचे पीठ एका दुसऱ्या पॉटमध्ये काढून घेऊ, 2, ठीक आहे. आणि हे पीठ पूर्ण आता एकत्र करून घेऊ. तुमच्याकडे जर बेकिंग ट्रे असेल तर त्याच्यातही तुम्ही करू शकता, माझ्याकडे सो अवेलेबल नाही आहे, तर मी एका ताटामध्ये मांडते आहे. छान खोलगट असं ताट घेतलेलं आहे, तर याला तेल लावून घ्यायचं आणि आपण जे गंजातलं हे आहे पीठ ते पहिले टाकून घ्यायचं, ठीक आहे. ठेवलं आहे मोठा जात गंज, त्याच्यामध्ये एक अळणी ठेवली, पाणी टाकलं आहे आणि ज्याच्यामध्ये आपण ज्या ताटलीमध्ये पीठ टाकलं आहे ते ताट आता मी याच्यात ठेवते आहे आणि याला एक वाफ काढून घ्यायची फक्त अगदी 4 ते 5 मिनटं. त्याच्यानंतर पुढची प्रोसेस करू. जे आता आपण बाजूला 2 चमचे पीठ टाकलं होतं, काढून ठेवलं होतं, त्याच्यामध्ये मीठ नाही टाकू कारण की चटणीमध्ये मीठ आहे. तर ही जी आपण ग्रीन चटणी केली आहे ती आपण त्याच्यात ॲड करू पूर्ण, म्हणजे तिला असा ग्रीन असा कलर येईल. या ठिकाणी पाहू शकाल तुम्ही, असा छान ग्रीन कलर आलेला आहे. कोणी कोणी रंग मिक्स करतात, आपण नॅचरली करतो आहे तर त्याला नॅचरलच कलर येणार. आपली वरची एक लेअर शिजली, त्याच्यावर आपण हे जे ग्रीन चटणीचं सारण केलं आहे ते स्प्रेड करून घेऊ पूर्ण. बिलकुल हलक्या हाताने करायचं, हळूहळू हळूहळू पूर्ण स्प्रेड करून घ्या.
आणि पुन्हा हे 5 मिनिटाकरता शिजवण्याकरता आपण झाकून ठेवून देऊ. आता ग्रीन जे आपण टाकलेली होती चटणीचं सारण ते पण छान शिजलं गेलं आहे. आता उरलेलं पुन्हा आपण जे बॅटर होतं ते त्याच्यावरती स्प्रेड करून घेऊया आणि अजून 5 मिनिटाकरता शिजण्यासाठी आपण हे ठेवून देऊया. पाहून घेऊया शिजलं गेलं का तर पूर्ण चाकू टाकून पाहू ते. हे पहा, आपलं पूर्ण सारण हे शिजलं गेलं आहे. आपला ढोकळा रेडी आहे. तर आपण याला बंद करून घेऊ. आता जास्तीत जास्त या ढोकळ्याला बनायला 15 ते 17 मिनिट लागतात. आता आपण इथे फोडणीची तयारी करून घेऊ. सर्वप्रथम मी तेल टाकते. तेल गरम झालं की यामध्ये आपण मोहरी टाकूया. मोहरी छान तडतडायला लागली, त्यामध्ये मिरच्याचे काप आणि तीळ आणि गॅस बंद करूया. आता मी हे काढून घेतलंय. आपण साईडने त्याच्या जे किनार आहे, कडा आहे, त्या हलका करून घेऊया आणि एका दुसऱ्या ताटामध्ये याला काढून घेऊ. पहिले काप करून घेऊया छान. आता आपण याच्यामध्ये जे फोडणी केली ते टाकून घेऊया. आणि मी नॅचरल पद्धतीने केलं आहे, याच्यामध्ये कलर वगैरेचं काही टाकलेला नाही आहे ग्रीन. तर आता पहा तुम्ही छान आपण याच्यावर आता फोडणी स्प्रेड करून घेतली. कोथिंबीर पण टाकून घेते. तर तुम्ही इथे पाहू शकाल छान याला ग्रीन लेअर आलेली आहे मध्ये आणि स्पॉन्जी असा हा ढोकळा तयार झालेला आहे.
तर या ठिकाणी पाहू शकाल तुम्ही, आपला sandwich dhokla तयार आहे. छान व्हाईट, ग्रीन, व्हाईट आणि आपण हा नॅचरल केलेला आहे. याच्यामध्ये थोडा पण कलरचा वापर केलेला नाही आहे. मी फक्त ग्रीन चटणी होण्याकरता याच्यामध्ये सांबार वापरला होता. तुमच्याकडे जर पुदिना असेल तर पुदिना पण तुम्ही ॲड करू शकता. तर तुम्हाला आजचा व्हिडिओ माझा आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका Chaitali's Kitchen Diariesला.